Kolhapur महापालिकेचं दोन हजार चोवीस पंचवीसचं सुधारित आणि दोन हजार पंचवीसचं नवीन अंदाजपत्रक आज जाहीर झालं. कोणतीही करवाढ नसलेला आणि एक हजार तीनशे चौतीस कोटी शहात्तर लाख रुपये जमेचा हा अर्थसंकल्प आहे. महापालिकेचं महसुली उत्पन्न वाढवण्यावर या अर्थसंकल्पातून प्रयत्न केले आहेत. सर्व प्रकल्प विहित वेळेत पूर्ण व्हावेत, कामाचा दर्जा उत्तम राहावा याकडेही विशेष लक्ष दिलं जाणार आहे. आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षण यासह परिवहन सेवा सक्षमीकरणावर भर दिला जाईल, अशी माहिती आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur महानगरपालिकेचं दोन हजार चोवीस पंचवीसचं सुधारित आणि दोन हजार पंचवीसचं नवीन अंदाजपत्रक आज आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना सादर झालं. यंदाच्या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकात अपेक्षित महसुली उत्पन्न सातशे सात कोटी चौसष्ट लाख रुपये असून सातशे सात कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये खर्च गृहीत धरण्यात आलाय. पाणीपुरवठा विभागाकडे दोनशे चोवीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये जमा धरण्यात आले असून दोनशे चोवीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये खर्च दाखवण्यात आलाय. विशेष प्रकल्पांतर्गत तीनशे साठ कोटी बावीस लाख रुपये अपेक्षित जमा असून तीनशे एकोणसाठ कोटी बहात्तर लाख रुपये खर्च धरण्यात आलाय. केंद्रीय वित्त आयोगाअंतर्गत एकूण एक्केचाळीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये जमा आणि तेवढाच खर्च अपेक्षित धरण्यात आलाय. महसुली, भांडवली आणि विशेष प्रकल्प वित्त आयोग असे एकूण एक हजार तीनशे चौतीस कोटी शहात्तर लाख रुपये जमेला घेतलेल्या अर्थसंकल्पाबद्दल आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकारांना माहिती दिली. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात घर भाडं आणि पाणी पुरवठा तसंच परवाना शुल्कामध्ये सवलत योजना जाहीर केली आहे. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत मिळालेल्या निधीतून योजनांची अंमलबजावणी करण्यात येते आहे. चालू आर्थिक वर्षातही विविध उपाययोजना राबवण्यात येतील. खराब रस्ते तयार करण्यासाठी सात कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी खर्च झालाय. आता परीख पूल परिसरात सिमेंट कॉन्क्रीट रस्ता होणार आहे. पार्किंगच्या जागा विकसित करण्यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी खर्च. महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची इस्रोला अभ्यास भेट. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बोंद्रेनगरमध्ये सत्याहत्तर लाभार्थ्यांना घरकुलं उभारण्यासाठी चार कोटी बेचाळीस लाख रुपये खर्च. स्वच्छता आणि अन्य विभागासाठी तीस ॲटो टिप्पर आणि बारा ट्रॅक्टर ट्रॉलीज, एक वैकुंठ रथाची खरेदी, पंचवीस ॲटो टिप्पर आणि अग्निशमन वाहनं खरेदी प्रस्तावित. रंकाळा चौपाटीवर विद्युत पोल आणि अंबाबाई मंदिराच्या परिसरात आकर्षक ध्वनियुक्त विद्युत पोलच्या उभारणीसाठी दोन कोटी पासष्ट लाख रुपयांचा खर्च. पंचगंगा घाट विद्युत रोषणाईसाठी तीन कोटी पन्नास लाख रुपयांच्या खर्चाची तरतूद. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात मालमत्ता करातून एकशे चार कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. शिवाय थकीत रक्कम वसुलीसाठी विशेष प्रयत्न केले जातील. नगर रचना आणि विकास शुल्कापासून एक्क्याण्णव कोटी एकतीस लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. पाणी पुरवठा आणि सांडपाणी अधिभारापासून सत्याऐंशी कोटी रुपयांचं उत्पन्न अपेक्षित धरलंय.
अनधिकृत पाणी कनेक्शन शोध मोहीम, पाईपलाईनची गळती शोधणं, फिल्टर हाऊसमध्ये सौर ऊर्जेचा वापर करणं यासाठी अंदाजपत्रकात तरतूद करण्यात आली आहे. इस्टेट विभागाचं एक्केचाळीस कोटी चोपन्न लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित धरलं असून उत्पन्न वाढीसाठी महाराणा प्रताप चौकात व्यापारी संकुल उभारण्यात येणार आहे. तर अमृत टप्पा दोनमध्ये मलनिस्सारण योजना आणि सरोवर संवर्धनासाठी दोनशे ऐंशी कोटी रुपयांच्या पाच प्रकल्पांचं काम सुरू झालंय. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी पंचवीस कोटी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर असून पहिल्या टप्प्यातील काम पूर्णत्वाकडं. पीएम ई योजनेअंतर्गत ई बसेसच्या इलेक्ट्रिकल वर्क कामासाठी सतरा कोटी पंच्याण्णव लाखाचा निधी मंजूर. नगरोत्थान योजनेतील शंभर कोटी रुपयांच्या रस्त्यांचं काम प्रगतीपथावर. गॅस पाईपलाईन खुदाई पॅचवर्क आणि रस्ते पॅचवर्कसाठी वीस कोटी पन्नास लाखाची तरतूद. शहर विकास आराखड्यासाठी अंदाजपत्रकात तीन कोटी रुपयांची तरतूद. सिमेंट आणि कॉन्क्रीट रस्त्यातील जोड अंतर सांधे जुळवण्यासाठी पन्नास लाखाची तरतूद. गोकुळ हॉटेलनजीक मल्टीलेव्हल कार पार्किंगचं काम सुरू, चार कोटी पन्नास लाखाचा निधी मंजूर. विनस टॉकीजवळील गाडी अड्ड्यात पार्किंग बनवणार. वाणिज्य आणि औद्योगिक पाणी कनेक्शनला स्मार्ट मीटर बसवण्यासाठी पंचवीस लाखाची तरतूद. वाहतूक कोंडी कमी करणं, दिशादर्शक फलक उभारणं, पार्किंग सुविधेसाठी एक कोटी रुपयांची तरतूद. ताराराणी पुतळ्याजवळ विद्युत रोषणाई, हेरिटेज वास्तू आणि संवर्धनासाठी साठ लाखाची तरतूद. पर्यावरणपूरक गणेश विसर्जनासाठी इराणी खण, कदम खणीच्या स्वच्छतेसाठी चाळीस लाखाची तरतूद. यासह प्रदूषण रोखणं, नागरी आरोग्य केंद्र स्थापन करणं, महापालिकेच्या दवाखान्यात वैद्यकीय उपकरणं साहित्यासाठी एक कोटी रुपयांची तरतूद झाली आहे. शहरातील गर्दीच्या सात ठिकाणी शौचालय बांधण्यात येणार आहेत. अद्ययावत अग्निशमन उपकरणं खरेदी करण्यासाठी एक कोटी तीस लाखाचा प्रस्ताव आहे. अंबाई टँकच्या दुरुस्तीसाठी तीस लाखाची तरतूद असून फुटबॉल स्ट्रीट विकसित करणं, हॉकी स्टेडियममध्ये स्पर्धा भरवणं अशा मुद्द्यांचा अंदाजपत्रकात समावेश असल्याचं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. दरम्यान प्राथमिक शिक्षण समितीचं अंदाजपत्रक प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे सादर करण्यात आलंय. त्यामध्ये रोबोटिक लॅब, फिरतं तारांगण, मॉडेल स्कूल, बाल सुविधा केंद्र, भाषा प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी वैज्ञानिक सहल, स्पर्धा परीक्षा तयारी, राजर्षी शाहू समृद्ध शाळा अभियान अशा प्रस्तावांचा समावेश आहे. पत्रकार परिषदेला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जलाभियंता हर्षजित घाटगे उपस्थित होते.